मिरजेत निरंजन आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त स्तुत्य उपक्रम. 10वी आणि 12वीमधील यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार आणि मार्गदर्शन. माजी स्थायी समिती सभापती तसेच युवकांचे धडाडीचे नेतृत्व निरंजनदादा आवटी यांनी वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून 10वी आणि 12वीमधील यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार आणि मार्गदर्शन हा स्तुत्य उपक्रम आयोजित केला आहे. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार होणार असून माजी सनदी अधिकारी इंद्रजीत देशमुख यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. श्री दत्तमंगल कार्यालय, ब्राह्मणपुरी, मिरज, शुक्रवार दिनांक 30 मे 2025 रोजी दुपारी 3 वाजता हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून 10वी आणि 12वीमधील यशस्वी विद्यार्थ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन सुरेश बापू आवटी युवा मंच यांच्यातर्फे करण्यात आले आहे.
या ठिकाणी मिरज शहराच्या विकासामध्ये आवटी कुटुंबियाचं काम म्हणजे एक मानाचा तुराच म्हणावा लागेल, कारण सुरेश बापू आवटी यांच्या मार्गदर्शनाखाली निरंजन आवटी असतील, त्याचबरोबर संदीप आवटी असतील, यांनी वेळोवेळी सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेऊन समाजाच्या हिताचे कार्यक्रम राबवत आलेले आहेत. त्याचबरोबर सुरेश बापू आवटी यांच्या मार्गदर्शनाखाली निरंजन आवटी असतील, संदीप आवटी असतील, यांनी विविध कार्यक्रम या मिरज शहरामध्ये करून मिरज शहराच्या विकासामध्ये अत्यंत मोलाचं योगदान दिलेलं आहे. आणि त्याच गोष्टीचा संदर्भ धरून आज आपल्या उद्या शुक्रवार दिनांक 30 मे 2025 रोजी आपल्या येथील दत्त मंगल कार्यालय ब्राह्मणपूर या ठिकाणी यावर्षी 10वी आणि 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांचा एक सत्कार आणि त्यांना पुढच्या जीवनासाठी मार्गदर्शन देण्याचा एक जो काय कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आपल्याला ब्राह्मणपुरी दत्त मंगल कार्यालय या ठिकाणी 30 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजता आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.